महसूल कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालय परिसरामध्ये काम बंद आंदोलन. गेल्या अनेक वर्षापासून महसूल कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत. 7 ते 8 वर्षापूर्वी मागण्या मान्य संदर्भात देखील अद्याप शासन निर्णय झालेला नाही. त्यामुळे महसूल कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलंय. नेमक्या मागण्या काय आहेत ते बघूया. 1982च्या जुन्या पेन्शनच्या निकषानुसार 2005 नंतर सेवेत लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळावी, तसेच शास्त्र शासनाने सुधारित आकृतीबंध तयार करून तो मंजुरास घ्यावा. अव्वल कारकून संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात तात्काळ पदोन्नती करावी. महसूल सहाय्यकांचा ग्रेड पे 2400 करावा व प्रशासनास महसूल व कर्मचारी यांची रिक्त पदे तात्काळ भरावी, जेणेकरून शासनानं दिलेल्या जबाबदाऱ्या या विहित वेळेत व विहित कालावधीत पूर्ण करण्यात येतील. तसेच महसूल प्रशासनातील अविभाज्य भाग चतुर्थ श्रेणीतील कर्मचारी यांचे पदसुद्धा जे रिक्त आहे ते तात्काळ भरण्यात यावे. कोतवाल कर्मचारी यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात येऊन त्यांचा पदोन्नतीचा मार्ग मोकळा करावा. सदर आंदोलन हे उपविभागीय अधिकारी कार्यालय लोणार मेहकर या दोन्ही तालुक्याच्या वतीनं तहसील कार्यालय मेहकर इथं कैलास सोनवणे तालुका अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळेस महसूल कर्मचारी संघटनेचे सचिव प्रवीण परमाळे, महसूल कर्मचारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष सदानंद पिसे व जिल्हा संघटक श्रीकांत लहाने उपस्थित होते. तसेच इतर कर्मचारी व महिला सर्व मंडळी 100% उपस्थित असलेल्यांचं दिसून आल्या. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, मेहकर, buldhana.
महसूल कर्मचारी संघटनेच्या यापूर्वीच्या प्रत्येक आंदोलनात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता शासनाने न केल्यामुळे या आंदोलनाच्या टप्प्यातील तिसरा भाग एक दिवसीय लेखणी बंद आंदोलन व यानंतर दिनांक 15पासून बेमुदत काम बंद आंदोलन. या सर्व आंदोलनाचा मागचा उद्देश जुनी 1982ची जुनी पेन्शन योजना, आकृतीबंध, महसूल सहाय्यकाचा 2400 ग्रेड पे व अव्वल कारकून संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात पदोन्नती. यापूर्वी शासनाने वेळोवेळी लेखी आश्वासने व मौखिक आश्वासने दिलेली आहेत, परंतु आतापर्यंत कोणतीही ठोस कार्यवाही केलेली नाही. यासाठी हे आंदोलन चालू आहे. याची शासनाने दखल घ्यावी करिता आजचे लेखी बंद आंदोलन तहसील कार्यालय मेहकर येथे चालू आहे.